मित्रांनो, आम्ही आलो होतो कैलास टेकडीला आणि हा कैलास टेकडीचा घाट आहे. आम्ही उतरत आहे. असा रस्ता आहे. हे बघा, असा हा चढ रेंगला कैलास टेकडीसाठी दर्शन घेण्यासाठी. महादेवाचे मंदिर म्हणजे एक तर पहाडावरच असतात.
तुम्ही पडसाल. गेले समोर बसले.
ही माझी आई आली आज दर्शनाला, माझी दीदी.
Hello guys.
कसं वाटत आहे?
पण वापस कशाला यायला?
ए, वापस कशाला यायला म्हणजे तुला पाय दुखतील ना तुझे.
भैया यायला ना, खाली बसायचं मस्त सावलीला जाऊन त्या झाडाखाली.
मोठे तू इथं श्वास नाही आली काय या रस्त्यानं?
कवाच नाही रे बापा, पहिलीच वेळ आहे.
आई, या रस्त्यानं उठाई या रस्त्यानं म्हणाले.
कसे चालले असतील. कोणत्या गावचे आहे बापू?
ऐकून दे गं.
असं का?
मोबाईल दाट केवढा आहे. काय म्हटलं?
कसं आहे निसर्गरम्य वातावरण मित्रांनो. हे आमचा भैया गेला. हे झाड मोहाचं आहे वाटेल, मोहाचं नाही का?
समोर आला आणि झाडावर जाऊन बसला.
हम्म?
समोर आला आणि झाडावर जाऊन बसला.
खूप असा अवघड रस्ता आहे.
मागच्या वर्षाचे फोटो लय काढले होते इथं पप्पांनी.
होय.
बाबा, एक फोटो घ्यावा.
आई थकली आमची.
आरामशीर ना, आरामशीर.
एवढ्या जंगलात दादानं बकऱ्या चराय आणल्या. बाप बकऱ्या.
आता मोठे
हे धर ना बाळा बॉटल.
कुणाची?
पाणी घे ना झऱ्याचं. कुठं?
आम्ही येताना तिला इथं
तो बस आहे, गोटे आहेत मोठमोठाले.
पण मी गोट्याहून चालत यायला.
मग स्वतः सांभाळ, गळ्यात घे म्हणजे हा?
इथं पाणी आहे मित्रांनो पियाला. बकऱ्या आहेत हा. त्यांना विचारलं दादाला, बा वाघ वगैरे आहेत काही काही इकडे नाही म्हणते, पलीकडल्या जंगलात आहे म्हणते वाघ, आणि किल्ल्यात पण वाघ आहे म्हणते इथं. तर म्हणलं बघ तुमच्या बकऱ्या गिकऱ्याला काही भीती वगैरे, तर इथं नाही म्हणते. इथं पाणी आहे स्वच्छ असं.
शहरले लोक पितात.
इकडे नाही हे वरात, पण इथून असे झरे आहेत. हे बघा, इथून झरे आहेत. आमचा भैया पाणी भरत आहे. असं एकदम स्वच्छ पाणी आणि नैसर्गिक पाणी, पूर्ण रस उतरतो पण जडीबुटीचा याच्यात मुळ्याचा.
मुळ्याचा.
हे बघा, याच्यातून बघा, ह्या मुळ्याच मुळ्या. हे पाणी म्हणजे अमृत. पाहू दे.
मला पण भया.
हे बघा पाणी, पाणी. ओय.
खूपच छान आहे पाणी.
हे बघा, थकल्या ह्या माझी आई आणि आमच्या अर्धांगिनी, आमची माता थकली, पाणी पिताय आता. हे बघा, पाणी एकदम स्वच्छ.
हे बघा, किती छान स्वच्छ पाणी आहे.
आपण मागच्या वेळेस पिलं होतं तिथं इथलचं पाणी.
हो.
हे बघा, याच्यातून पाणी येत आहे असं.
हे बघा, किती छान आहे हे बघा.
हे बघा. पी.
द्विज बाप्पा, झरा पलीकडून काही असेल का हो? हे पाणी कुठून येत असेल?
नाही नाही, हे पाणी जे मुळ्या वगैरे सुटून घेतलेलं असते ना.
पलीकडून आहे नाला मुसरा.
नाही आहे, नाला नाही आहे.
नाही हे आई.
नाही, असू शकते बरं. हे बघा पाणी.
भैया.
ए, चला चला चला, धरू नका, पकडू नका, चला.
ए बा, चला आरामशीर या.